उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik रोड येथील मध्यवर्ती कारागृहामध्ये शिक्षा भोगत असलेल्या कैद्याला फिट फॉर सर्टिफिकेट देण्यासाठी तीस हजार रुपयांची लाच घेताना मध्यवर्ती कारागृहाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आबिद आबू अतार आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत एकनाथ खैरनार हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले. या कारवाईबाबत एसीबीने दिलेली माहिती अशी की तक्रारदार यांचे मित्र हे मध्यवर्ती कारागृहामध्ये शिक्षा भोगत असून शासकीय नियमाप्रमाणे ज्या बंदी कैदीचं वर्ष पन्नास वर्षापेक्षा जास्त आहे, तसेच ज्या कैदीने चौदा वर्ष शिक्षा भोगलेली आहे अशा कैद्यांना शासनानं नेमून दिलेली समिती सोडून देते. परंतु अशा कैद्यांना बाहेर सोडण्यासाठी मुख्य वैद्यकीय अधिकारी यांचे फिट फॉर सर्टिफिकेटची गरज असते. या सर्टिफिकेटसाठी मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आबिद अबू अतार आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत एकनाथ खैरनार यांनी तक्रारदार यांचे मित्र यांना फिट फॉर सर्टिफिकेट देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे सुरुवातीला चाळीस हजार रुपयांची मागणी केली. त्यानंतर पंचांसमक्ष तडजोडी अंती तीस हजार रुपयांची लाच स्वीकारली. या दोघांनी डॉक्टरांविरुद्ध गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे काल सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये पुन्हा प्रवाशांची वाहतूक कोंडी झाल्यामुळे नगर मनमाड राज्य महामार्गावरील दोन्ही बाजूंची वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. दोन्ही बाजूचे रस्ते वाहनांच्या गर्दीने भरून गेले होते. स्वतःच्या लहान लेकरांना घेऊन प्रवास करणाऱ्या महिला यावेळी संतप्त झाल्याचं प्रामुख्यानं दिसून आलं. काल रविवारी राहुरी फॅक्टरी येथील बाजार तसेच शासकीय सुट्टीचा दिवस असल्यामुळे त्यातच दिंडीचं आगमन अशा विविध घटनेमुळे वाहतूक कोंडीमध्ये भर पडल्याचं निदर्शनास आलं. या चौकामध्ये प्रत्येक शासकीय सुट्टीच्याच दिवशी भयंकर वाहतूक कोंडी होत असल्याचं या अगोदरही बघावयास मिळालं. संबंधित प्रशासनाला या घटनेची इत्यंभूत माहिती असूनही या प्रश्नावर प्रशासन चिकार शब्दही बोलावयास तयार नसल्यामुळे स्थानिक प्रवासी संघटना या प्रश्नावर उग्र स्वरूपाचं आंदोलन हाती घेणार असल्याचं समजतंय. रुग्णवाहिका, ज्येष्ठ नागरिक आणि शिर्डी व शनी शिंगणापूर या ठिकाणी दर्शनासाठी आलेले भक्त यांनी स्थानिक प्रशासनावर संतप्त भावना व्यक्त केल्याचं यावेळी बघावयास मिळालंय. भूतकाळामध्ये देखील याच चौकात चक्काजाम झाल्यामुळे वाहन चालक तसेच स्थानिक रहिवाशी यांच्यामध्ये वाहनास मार्ग देण्यासाठी भांडणे झालेली आहेत. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पुढाकार घेऊन ही जोखमीची परिस्थिती सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी देखील मागणी सध्या जोर धरू लागली आहे. जागर जनस्थानसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik रोड सिन्नर फाटा येथे दारूचा खंबा न दिल्यामुळे एका सराईत गुन्हेगारानं दारूच्या दुकानाला आग लावून पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी साडेचार वाजेच्या दरम्यान घडलाय. nashik रोड सिन्नर फाटा येथील हिरा वाईन्समध्ये काम करणारे विजय कचरू सोनकांबळे यांनी या प्रकरणी nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. सोनकांबळे हे हिरा वाईन्समध्ये काम करत असताना सोनू भागवत यांनी दुकानामध्ये येऊन फिर्यादी यांना दमदाटी करत पैसे न देता दारूचा खंबा मागितला. फिर्यादी यांनी नकार दिला असता वाईट साईड शिवीगाळ करून दमदाटी केली. यानंतर थोड्या वेळानं पुन्हा भागवत याने एका बाटलीमध्ये ज्वलनशील पदार्थ आणून दुकानाच्या काउंटरवर तसेच दुकानात फेकून दुकान पेटवलं. या घटनेमध्ये दुकानाचं बऱ्याच प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं काम करणाऱ्या कामगारांना कुठलीही दुखापत झाली नाहीये, तर मोठा अनर्थ टळलाय. या घटनेनं संपूर्ण nashik रोड व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच nashik रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सोनू भागवत राहणार सिन्नर फाटा nashik रोड असं संशयिताचं नाव असून याच्यावर याआधीही वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्याला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं असून nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा राज्य शासनाचा क्रांतिकारी निर्णय आहे. महिलांचं आरोग्य, पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. जिल्ह्यात या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी मिशन मोडवर काम करावं. एकही पात्र माता भगिनी या योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी यंत्रणांनी दक्ष राहावं, असे निर्देश राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी केले. राज्य शासनामार्फत घोषित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्यवर्ती सभागृहात आयोजित या बैठकीस जिल्हाधिकारी जलज शर्मा, nashik महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर, प्रभारी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, जिल्हा नियोजन अधिकारी किरण जोशी, महिला आणि बालविकास अधिकारी सुनील दुसाणे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त देविदास नांदगावकर यांच्यासह दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी आदी उपस्थित होते. पालकमंत्री दादाजी भुसे म्हणाले, राज्यातील महिलांना स्वावलंबी, आत्मनिर्भर करणे, त्यांच्या सशक्तीकरणास चालना देणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा करणे या उद्देशाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. राज्यातील एकवीस ते पासष्ट या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांसाठी ही योजना राबवण्यात येते. राज्य शासनाने या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत वाढवून एकतीस ऑगस्ट केली आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज केलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा एक हजार पाचशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे.
योजनेच्या अंमलबजावणीतील तांत्रिक अडचणी दूर करण्यात आल्या. त्यामुळे जिल्ह्यातील योजनेशी संबंधित सर्व शासकीय यंत्रणांनी नोंदणी प्रक्रियेला गती देऊन विशेष मोहिमेद्वारे ही योजना मिशन मोडवर राबवावी आणि मुदतीपूर्वीच जिल्ह्यातील सर्व पात्र महिलांची नोंदणी पूर्ण करावी, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. पालकमंत्री दादाजी भुसे म्हणालेत, योजनेच्या अंमलबजावणीसाठी शासन निर्देशाप्रमाणे तालुका, विधानसभा क्षेत्र पातळीवर समिती गठन करावी. एकही पात्र लाभार्थी योजनेपासून वंचित राहू नये यासाठी यंत्रणांनी दक्ष राहावं. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे, त्यामुळे ही योजना राबविताना कोणाचीही अडवणूक करू नये. सजग राहून चुकीचं काम करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावं, असं देखील ते म्हणाले. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबतच्या जिल्ह्यातील कार्यवाहीचा आढावा सादर केलाय. तसेच सुनील दुसाने यांनी या योजनेची माहिती, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महानगरपालिका, नगरपालिका स्तरावर प्रत्यक्षात झालेली नोंदणी यांची माहिती सादर केली आहे. जिल्ह्यात महानगरपालिका क्षेत्रात ऑफलाईन पद्धतीने दहा हजार सहाशे साठ, ऑनलाईन पद्धतीने एक हजार छत्तीस असे एकूण अकरा हजार सहाशे शहाण्णव अर्ज प्राप्त झाले आहेत. नगरपालिका, नगरपरिषद क्षेत्रात ऑफलाईन पद्धतीने सहा हजार सहाशे बासष्ट, ऑफलाईन पद्धतीने एक हजार एकशे तेवीस असे एकूण सात हजार आठशे पंच्याऐंशी अर्ज प्राप्त झाले आहेत. जिल्हा परिषद स्तरावर ऑफलाईन पद्धतीने ब्याऐंशी हजार नऊशे एकोणवीस, ऑनलाईन पद्धतीने एक्केचाळीस हजार सहाशे चव्वेचाळीस असे एकूण एक लाख चोवीस हजार पाचशे त्रेसष्ट अर्ज प्राप्त झालेत. अशा रीतीने वैयक्तिक आणि शासकीय यंत्रणा बाहेरील व्यक्ती व्यतिरिक्त जिल्ह्यामध्ये एकूण ऑफलाईन पद्धतीने एक लाख तीनशे एकसष्ट, ऑनलाईन पद्धतीने त्रेचाळीस हजार आठशे तीन असे एकूण एक लाख चव्वेचाळीस हजार एकशे चव्वेचाळीस अर्ज प्राप्त झालेत. ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनामध्ये आणण्यासाठी आणि त्यांना मोकळेपणाने जगता यावं यासाठी राज्य शासनातर्फे मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेतून ज्येष्ठ नागरिकांचे कौटुंबिक आणि मानसिक स्वास्थ्य अबाधित राहील. शासकीय यंत्रणांनी टीम वर्कद्वारे अधिकाधिक गरजूंना या योजनेचा लाभ द्यावा, असे निर्देश पालकमंत्री दादाजी भुसे यांनी दिलेत. राज्यातील पासष्ट वर्ष वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांच्या वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादींद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येते. या योजनेमध्ये एकवेळी एकरकमी रक्कम रुपये तीन हजारांची आर्थिक मदत करण्यात येते. याचाही आढावा यावेळी पालकमंत्री दादाजी भुसे यांनी घेतलाय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी सत्याऐंशी नऊशे नव्याण्णव बावीस चारशे त्र्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
आपलं घर, ऑफिस, हॉटेल, रस्ते, कंपनी, उद्यानाचा परिसर आकर्षक आणि सुंदर बनवण्यासाठी लागणारे पेवर ब्लॉक्स मिळण्याचं एकमेव ठिकाण रेंजर्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड. nashikच्या कोटमगाव इथं paver blocks, compound wall, compound block, cement bench, P S C poles अतिशय योग्य दरात, दर्जेदार आणि अत्याधुनिक पद्धतीनं बनवलेले. आमचा पत्ता Rangers infrastructure private limited, corporate office, दुसरा मजला, Ambika apartment, Mahyco circle, Sadhu Vaswani road, Holaram colony, Nashik four two two zero one zero. Kotamgaon plant पत्ता एकलहरा पॉवर स्टेशनजवळ, Kotamgaon, Nashik four two two one zero five. Yeola प्लांटचा पत्ता एकशे सत्तावीस ए टू, कलंत्री लॉन्सच्या शेजारी, बाभळगाव रोड, पाटोदा रोड, येवला, जिल्हा Nashik four two three four zero one. आमचा संपर्क क्रमांक nine two seven two zero nine zero two five one, nine two seven two zero nine zero two five two, nine two seven two zero nine zero two five three, nine eight five zero one nine two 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 four.
आपण त्याच्यात O P C fifty three cements वापरतो. त्याच्यानंतर झिंक असलेली G S T S wire आहे, जिची तीस वर्षाची गॅरंटी, अशी एस टी एस वायर वापरतो आणि ती पण टाटा किंवा नामांकित कंपनींची वापरतो. आणि आपण त्या क्वालिटीसाठी सगळ्या लॅब टेस्ट करून आपण ती क्वालिटी मार्केटमध्ये आणली, म्हणून आम्हाला त्या क्वालिटीवर विश्वास आहे. आमचे पोल चांगले आहेत, लोकांनी वापरून बघितले, त्याच्यानंतर त्याची स्ट्रेंथ चांगली आहे आणि जे सिव्हिल डिपार्टमेंट आहे एम एस सी डी सी एलचं, त्यांनी पण त्याला अप्रूव्ह केलं आहे. पेवर ब्लॉकची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर त्याला आपण ten M M, twenty M M आणि pure wash sand, black wash sand वापरतो. त्याच्यामुळं क्रॅक हा प्रकार नाही आणि कलर पण चांगला आहे. सन अँड शाईन, टाटा अशा नामांकित कंपनींचा कलर वापरतो, म्हणून त्याची चर्चा मार्केटमध्ये चांगली आहे.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस.
आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जळगावच्या अमळनेर येथे चेन पुलिंग करून सुमारे अर्धा तास रेल्वे पॅसेंजर थांबवून या रेल्वेवर काही अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केल्याची घटना बारा जुलै रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. अमळनेर तालुक्यातील धार येथील टेकडीवर उरूस असल्यामुळे हजारो भक्तांची रांग लागली होती. भुसावळवरून नंदुरबारला जाणारी पॅसेंजर अमळनेर रेल्वे स्टेशनवरून सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी सुटली. रेल्वेमध्ये हजारो यात्रेकरू बसले होते. काही यात्रेकरूंनी भोरटेक रेल्वे स्टेशनपूर्वी धार टेकडीच्या जवळ साखळी ओढल्यामुळे रेल्वे जागेवर थांबली. यात्रेकरू त्या ठिकाणी उतरले. काही समाजकंटकांनी रेल्वेवर दगडफेक केली. दगडफेक होताच अनेक प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. गाडीमध्ये दगड येताच काही महिला आकांताने दादा खिडकी लावा म्हणून घाबरत घाबरत ओरडत होत्या. रेल्वे गार्डने रेल्वेतील बंदोबस्ताला असलेल्या आरपीएफ कर्मचाऱ्यांना वारंवार साखळी ओढल्याच्या घटनेचं कळवलं. याबाबत अज्ञात व्यक्तींविरोधात अमळनेर आरपीएफ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जुनी पेन्शन मिळावी यासाठी जिल्ह्यातील सर्व विभागाचे कर्मचारी यांचे जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे धरणे आंदोलन झाले. याबाबत सविस्तर वृत्त असे की मागील अनेक वर्षांपासून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेमार्फत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजीनंतर शासन सेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशी आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी अंतर्गत जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याची मागणी संघटनेद्वारे विविध आंदोलने करून केली जाते. मार्च दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप करून जुनी पेन्शनची मागणी केली होती. त्यावेळी शासनानं जुनी पेन्शन लागू करण्यासाठी समिती स्थापन करून तीन महिन्यात निर्णय घेऊ असं आश्वासित केलं होतं. नुकतंच दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीसला नागपूर येथे विधानभवनावर तीन लाखांहून अधिक कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पेन्शन जनक्रांती महामोर्चा काढण्यात आला. त्यावेळी जुन्या पेन्शनच्या समितीचा अहवाल प्राप्त झाला असून जुनी पेन्शन लागू करण्याचा पुढील आर्थिक अधिवेशनात निर्णय घेऊ असं मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासित केलं होतं. जुन्या पेन्शनच्या समिती शिफारसीनुसार जी पी एस नावाची नवीन पेन्शन योजना समितीने प्रस्तावित केली आहे. सदर जी पी एस योजनेचे स्वरूप हे एन पी एस योजनेसारखेच फसवे असल्यामुळे राज्यातील सर्व D C P S N P S धारकांनी याचा निषेध केलाय. शासनाची डी सी पी एस आणि एन पी एस योजना पेन्शनविषयक लाभ देण्यासाठी पूर्णतः अपयशी झाली आहे. त्यातून या नवीन जी पी एस योजनेवर कर्मचारी विश्वास ठेवण्यास तयार नाहीये. महाराष्ट्रातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच आणि त्यानंतर नियुक्त कर्मचारी व अधिकारी यांची एकमेव मागणी ही सरसगट जुनी पेन्शन योजना अर्थात महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी तसेच भविष्य निर्वाह निधी जी पी एफ यासह लागू करणे ही आहे. कर्मचाऱ्यांना सरकारची प्रस्तावित सुधारित निवृत्तीवेतन योजना, गॅरंटेड पेन्शन योजना जी पी एस मान्य नाही आहे. राज्यामध्ये जुन्या पेन्शनऐवजी जी पी एस किंवा अन्य कोणतीही योजना आणणे किंवा लागू करणे हे कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीनंतरचे भविष्य उद्ध्वस्त करणे होईल. त्यातून कर्मचाऱ्यांमध्ये शासन धोरणाविषयी रोष वाढत जाणार आहे. याच जी पी एस योजनेच्या विरोधात आज नंदुरबार जिल्ह्यातील कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे हजारोंच्या संख्येने जमून धरणे आंदोलन करण्यात आलंय आणि सदर योजनेचा संविधानिक मार्गाने त्यांनी तीव्र निषेध व्यक्त केलाय. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणा देऊन हा निषेध व्यक्त केलाय. यावेळी संघटनेचे विश्वस्त उमेश पाडवी, विभागीय अध्यक्ष राहुल पवार, जिल्हाध्यक्ष संदीप रायते, उपाध्यक्ष शैलेंद्र रघुवंशी, सचिव तुषार सोनवणे, कोषाध्यक्ष संदीप रोकडे, तालुकाध्यक्ष दयानंद जाधव, प्रवीण परदेशी, मन्मय बर्डे, प्रवीण वासुळे, मुकेश कापुरे, धीरसिंग वसावे, निलेश वळवी तसेच सदस्य ज्ञानोबा सुरनर तसेच जिल्हा आणि तालुका पदाधिकारी उपस्थित होते. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील अनेक कर्मचारी संघटनांचा पाठिंबा होता आणि उपस्थिती देखील होती, अशी माहिती संदीप रायते यांनी दिली आहे.
आज नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही सर्व विभागाचे सर्व कर्मचारी या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी एकत्रित जमलेलो आहोत. मुळात आमची सर्वांची फक्त एकच मागणी आहे, ती म्हणजे सर्व विभागाच्या सर्व कर्मचारी यांना एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीची पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी. शासनाने सुरुवातीला D C P S, N P S असे वेगवेगळे प्रयोग करून बघितले, मग आता हे प्रयोग कुठंतरी सक्सेसफुल होत नाहीये हे बघून शासनाने आता जी पी एस नावाची एक नवीन गॅरंटेड पेन्शन स्कीम सुरू करत आहे. परंतु आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत आणि सदर जी पी एस योजनेचा देखील या ठिकाणी निषेध करत आहोत. आम्ही सर्व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरचे कर्मचारी, आमची सर्वांची फक्त एकच मागणी आहे, शासनाने सरसकट एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीची जी जुनी पेन्शन योजना आहे जी पी एफच्या सर्व लाभांचं आम्हाला सर्वांना देय करावी. याशिवाय इतर कुठल्याही योजनेचा आम्ही स्वीकार करणार नाही आणि जोपर्यंत शासन आम्हाला आमची जुनी पेन्शन योजना देत नाही तोपर्यंत शासनाला आम्हाला वेगवेगळ्या आंदोलनांच्या माध्यमातून या पेन्शनच्या मागणीची आम्ही जाणीव करून देणार आहोत. ही फक्त आजची सुरुवात आहे. सर्व जिल्ह्यांवरती या ठिकाणी आंदोलनं होणार आहेत आणि यानंतर राज्यस्तरावरती एक मोठं आंदोलन होणार आहे. लोकसभेला शासनाला ही जाणीव आम्ही करूनच दिलेली आहे वोट फॉर ओपीएसची, परंतु आता यानंतर विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळी देखील आम्ही वोट फॉर ओपीएस हे अभियान राबवून शासनाला या आमच्या एकमेव मागणीची आम्ही जाणीव करून देणार आहोत. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी जीवन माळी, नंदुरबार. nashik शहरात गावगुंडांचा हैदोस कायम. काल रात्री बजरंगवाडी येथे गावगुंडांकडून गाड्यांची तोडफोड. जुन्या भांडणाची कुरापत काढून शहरातील बजरंगवाडी येथील गाड्या फोडत दहा ते बारा सराईतांनी चौघास केली बेदम मारहाण.
मुंबई नाका पोलीस ठाण्यात बारा जणांवर गुन्हा दाखल तर तिघे पोलिसांच्या ताब्यात. मारहाण करणारे सराईत गुन्हेगार असल्याची माहिती. मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये गावगुंडांवर गुन्हा दाखल करत पोलिसांकडून तपास सुरू. काल रात्री बजरंगवाडी येथे लाठ्याकाठ्या आणि तलवारी घेऊन भरवस्तीमध्ये गावगुंडांचा हैदोस. शहरातील गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी nashik पोलिसांची दमछाक. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी सत्याऐंशी नऊशे नव्याण्णव बावीस चारशे त्र्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
आपलं घर, ऑफिस, हॉटेल, रस्ते, कंपनी, उद्यानाचा परिसर आकर्षक आणि सुंदर बनवण्यासाठी लागणारे पेवर ब्लॉक्स मिळण्याचं एकमेव ठिकाण रेंजर्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड. nashikच्या कोटमगाव इथं paver blocks, compound wall, compound block, cement bench, P S C poles अतिशय योग्य दरात, दर्जेदार आणि अत्याधुनिक पद्धतीनं बनवलेले. आमचा पत्ता Rangers infrastructure private limited, corporate office, दुसरा मजला, Ambika apartment, Mahyco circle, Sadhu Vaswani road, Holaram colony, Nashik four two two zero one zero. Kotamgaon plant पत्ता एकलहरा पॉवर स्टेशनजवळ, Kotamgaon, Nashik four two two one zero five. Yeola प्लांटचा पत्ता एकशे सत्तावीस ए टू, कलंत्री लॉन्सच्या शेजारी, बाभळगाव रोड, पाटोदा रोड, येवला, जिल्हा Nashik four two three four zero one. आमचा संपर्क क्रमांक nine two seven two zero nine zero two five one, nine two seven two zero nine zero two five two, nine two seven two zero nine zero two five three, nine eight five zero one nine two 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 four.
आपण त्याच्यात O P C fifty three cements वापरतो. त्याच्यानंतर झिंक असलेली जी एस टी एस वायर आहे, जिची तीस वर्षाची गॅरंटी, अशी एस टी एस वायर वापरतो आणि ती पण टाटा किंवा नामांकित कंपनींची वापरतो. आणि आपण त्या क्वालिटीसाठी सगळ्या लॅब टेस्ट करून आपण ती क्वालिटी मार्केटमध्ये आणली, म्हणून आम्हाला त्या क्वालिटीवर विश्वास आहे. आमचे पोल चांगले आहेत, लोकांनी वापरून बघितले, त्याच्यानंतर त्याची स्ट्रेंथ चांगली आहे आणि जे सिव्हिल डिपार्टमेंट आहे एम एस सी डी सी एलचं, त्यांनी पण त्याला अप्रूव्ह केलं आहे. पेवर ब्लॉकची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर त्याला आपण ten M M, twenty M M आणि pure wash sand, black wash sand वापरतो. त्याच्यामुळं क्रॅक हा प्रकार नाही आणि कलर पण चांगला आहे. सन अँड शाईन, टाटा अशा नामांकित कंपनींचा कलर वापरतो, म्हणून त्याची चर्चा मार्केटमध्ये चांगली आहे.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जागर जनस्थान यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.